नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक doctor Kailas Salade, Marathi knowledge university अर्थात मराठी ज्ञान विद्यापीठ या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
आज आपण नवमाध्यमे आणि समाज माध्यमांसाठी मराठी या विषयातील काही महत्त्वाच्या गोष्टींची, घटकांची ओळख करून घेणार आहोत. नवमाध्यमे म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक संसाधनाद्वारे तयार केलेले आणि त्याद्वारे पाहता येणारे किंवा साठवून ठेवता येणारे असे माध्यम, ज्याला आपण डिजिटल स्वरूपाचे माध्यम म्हणतो, तर ही सर्व नवमाध्यमे होय. Blog, Facebook, Twitter, Instagram, YouTube, website, email, e paper, Skype, audio book, e books यांचा समावेश केला जातो. त्यापैकी पहिलं जे माध्यम आहे ते आहेत ब्लॉगर. ब्लॉग हे असे माध्यम आहे जिथे तुम्ही सहजपणे व्यक्त होऊ शकता. काही मुलांना लिहिण्याची आवड असते तर काही मुलांना गाण्याची आवड असते. म्हणजे मुलांना आपल्या आवडत्या विषयाचे ज्ञान किंवा माहिती करून घ्यायला किंवा शिकायला ब्लॉग हे प्रभावी माध्यम आहे. आपल्या अभिव्यक्तीला व्यासपीठ देणारं असं माध्यम आहे. आता खालील ब्लॉगचं माध्यम आहे फेसबुक. फेसबुक नावाचे माध्यम खरं म्हणजे दोन हजार चारमध्ये अस्तित्वात आले. काही दिवसातच हे माध्यम आपल्या दैनंदिन जीवनाची गरज बनले. फेसबुक हे समाज माध्यम मार्क झुकेरबर्ग यांनी शोधले आणि ह्या मार्क झुकेरबर्ग यांचा उद्देश होता की आपले नातेवाईक, परिचित व्यक्ती यांच्यामध्ये आपण संपर्कात राहू. फेसबुकच्या लोगोचा रंग निळा आहे, कारण माहिती आहे का तुम्हाला? कारण मार्क झुकेरबर्ग कलर ब्लाइंडनेस आहेत. अशा व्यक्तींना फक्त निळा रंग नीट दिसू शकतो. फेसबुकवर आपण फेसबुकचे संस्थापक मार्क झुकेरबर्ग यांना कधीच ब्लॉक करू शकत नाही. फेसबुकच्या जगात करोडो युजर्स आहेत. फक्त चीन, इराण आणि उत्तर कोरिया देशामध्ये फेसबुक वापरता येत नाही, कारण त्या देशामध्ये फेसबुक बॅन आहे. फेसबुकचा अतिवापर हा अलीकडील ॲडिक्शन डिसऑर्डर, एक मानसिक आजाराला निमंत्रण देत असतो. त्यामुळे फेसबुक या समाज माध्यमाचा वापर आपण जपून केला पाहिजे.
त्यानंतर पुढचं माध्यम
माध्यम आहे ते म्हणजे ट्विटर. ट्विटर हे सोशल नेटवर्किंग साईट आहे. यामध्ये खूप ताकद आहे. तुम्ही ट्विटरवरून जगभरातील मिलियन लोकांना कनेक्ट करू शकतात. ट्विटर म्हणजे मायक्रो ब्लॉगिंग. मायक्रो ब्लॉगिंग म्हणजे अतिशय कमी शब्द. त्यानंतरचे नवसमाज माध्यम आहेत व्हॉट्सअप.
व्हॉट्सअप ही एक लोकप्रिय संदेशन प्रणाली आहे. हिच्यामार्फत लोक इंटरनेट वापरून एकामेकांशी चर्चा करतात, संदेश पाठवतात, वाचतात. संदेशासोबत चित्र, गाणी, व्हिडिओ, इतर प्रकारच्या फाईल्स देखील एकामेकांना पाठवू शकतात. तर व्हॉट्सअपचे संस्था संस्थापक आहेत जेन कोम आणि ब्रायन एक्टन. व्हॉट्सअपची स्थापना किंवा सुरुवात फेब्रुवारी दोन हजार नऊमध्ये झाली. व्हॉट्सअपचे मुख्यालय मेनलो पार्क, कॅलिफोर्निया, अमेरिका येथे आहेत. त्यानंतर पुढचं नवसमाज माध्यम आहेत इंस्टाग्राम. अत्यंत लोकप्रिय ठरलेलं असं हे माध्यम आहे. हे ऑनलाईन <clears throat> स्वरूपात आपण मोबाईलमार्फत फोटो शेअर करण्याचे एक ॲप आहे. मेटा प्लॅटफॉर्म्स कंपनी पूर्वीची फेसबुक ॲपचे आता मालक आहेत. केविन सिस्ट्रोम आणि मॅक क्रिगर यांनी ऑक्टोंबर दोन हजार साली याची निर्मिती केली. एप्रिल दोन हजार बारामध्ये या ॲपच्या वापरकर्त्यांची संख्या दहा कोटी होती आणि डिसेंबर दोन हजार चौदामध्ये ती तीस कोटी झाली. हे app Android, iPhone, iPad, Nokia या ऑपरेटिंग सिस्टीमवर चालते. याला एप्रिल दोन हजार बावीसमध्ये फेसबुक कंपनीने एक अब्ज अमेरिकन पुढचं माध्यम आहे ते म्हणजे यूट्यूब. यूट्यूब ह्या माध्यमाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. याची सुरुवात स्टीव्ह चेन, चाड हर्ली आणि जावेद करीम यांनी केली होती. ते तिघे एका कंपनीमध्ये काम करत होते आणि त्यांनी जॉब सोडून या माध्यमाची निर्मिती केली. एकदा या तिघांनी आपल्या वाढदिवसाच्या पार्टीचा व्हिडिओ बनवला होता आणि तो इंटरनेटवर अपलोड करण्याची त्यांची इच्छा होती, पण तो व्हिडिओ अपलोड करण्याची त्यावेळेस सुविधा नसल्याकारणाने या तिघांना यूट्यूब बनवण्याची प्रेरणा मिळाली आणि फेब्रुवारी दोन हजार पाच साली तयार करण्यात आले ते माध्यम म्हणजे यूट्यूब होय.
बर्नर्स-ली यांनी एकोणावीसशे नव्वदमध्ये आंतरजालाची सुरुवात केली. सेर्न या संस्थेने तीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याण्णवपासून आंतरजाल संकल्पना सर्वांना मुक्त केली. सध्या जगाच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या मराठी माणसांना इंटरनेटनेच एकत्र आणले आहे. आधुनिक जगाचे संवाद माध्यम असणाऱ्या सायबर विश्वात अगदी आत्मविश्वास आत्मविश्वासाने संचार करून मराठीने ही अमृताशी पैजा जिंकणारी भाषा हा ज्ञानेश्वरांनी व्यक्त केलेला विश्वास सार्थ ठरविला आहे. एकोणावीसशे पंच्याऐंशी नंतर राजीव गांधींनी भारतात केलेली संगणक क्रांती, जवळपास त्याच काळात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात खाजगी संस्थांना दिलेला प्रवेश, एकोणावीसशे एका एक्क्याण्णव नंतर झालेले आर्थिक उदारीकरण आणि त्याच कालावधीत अमेरिकेची संयुक्त संस्थाने आणि इतर पाश्चात्य देशात भारतीय संगणक अभियंत्यांना आणि कंपन्यांना वाढलेली मागणी पूर्ण करताना शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य असलेली मराठी समुदाय पण जगभर स्थलांतरित झाला. आंतरजाल, ईमेल आणि मराठी संकेतस्थळे यांनी या समुद्रपार राहणाऱ्या तसेच बृहन्मराठी समाजाची मातृभूमीशी, मित्रांशी तसेच मराठी भाषेची आणि संस्कृतीची नाळ जोडून ठेवण्याचे मोठे भरीव काम या वेबसाईट या नवसमाज माध्यमाने केले आहे. नंतर ईमेल ईमेल किंवा <clears throat> मराठीत विपत्र हे एक इलेक्ट्रॉनिक मेल आहेत. हे इंग्लिश संज्ञेचे लघुरूप आहेत. इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या साहाय्याने संदेश पाठवण्याचे ते एक तंत्रज्ञान आहे. सध्या बहुतांश ईमेल यंत्रणा इंटरनेटचा वापर करतात. इलेक्ट्रॉनिक्स मेल, ज्याला आपण रोजच्या व्यवहारात ईमेल या नावाने ओळखतो, ती एक प्रकारची डिजिटल संदेशाचे देवाणघेवाण आहे. ईमेलने एका लेखकाने संगणकावर टंकणित करून पाठवलेला मजकूर अगदी थोड्याच वेळात दुसऱ्या किंवा अनेक वाचकांपर्यंत पोहोचतो. आजचे आधुनिक ईमेल हे स्टोअर, साठवा आणि फॉरवर्ड करा म्हणजे पुढे पाठवा या धर्तीवर बनलेले आहेत. ईमेल सर्व्हर संदेश प्राप्त करतात, संदेश पाठवतात आणि संदेश साठवूनसुद्धा ठेवतात. ईमेल सेवेचा इतिहास आपल्याला आर्पानेटपर्यंत मागे घेऊन जातो. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात आर्पानेटचे इंटरनेटमध्ये झालेल्या रूपांतरामुळे ईमेल सेवेचा जन्म झाला. एकोणावीसशे सत्तरमध्ये पाठवले गेलेले ईमेल आणि आजचे फक्त शब्दबद्ध मजकूर असलेले ईमेल यामध्ये कमालीचे साम्य असल्याचे आपल्याला दिसते. त्यानंतर ई पेपर हे एक नवं समाज माध्यम आहे. त्यानंतर Skype, audio book, e books यासुद्धा माध्यमांचा आपल्याला इथे विचार करता.